नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 6वी मराठी विषयातील पाठ क्रमांक 19 मले बाजाराला जायाचं बाई प्रभा बैकर यांच्या या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shiku Marathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर पाहूया मले बाजाराला जायाचं बाई या पाठाचा स्वाध्याय, प्रश्न व त्यांची उत्तरे. प्रश्न क्रमांक 1, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. 1. बाजाराला जायचे नाही असे बाई का म्हणतात? उत्तर, बाजारातून वस्तू प्लास्टिकच्या पिशव्यांमधून आणाव्या लागतात. वस्तू डब्यात भरून प्लास्टिकच्या पिशव्या फेकून दिल्या जातात. त्या गटारात अडकून नाल्या तुंबतात. म्हणून बाजाराला जायचे नाही असे बाई म्हणतात. 2. कॅरीबॅगा इतरत्र फेकून दिल्याने काय घडते? उत्तर, कॅरीबॅगा इतरत्र फेकून दिल्याने गटारे तुंबतात. जनावरे त्या चारा म्हणून खाऊन मरतात. समुद्र किनाऱ्यावरची कासवांसारखी जलचरेही मरतात. शेतात पीक येत नाही. कॅरीबॅगांपासून सजीवांना धोका आहे. 3. बाईच्या हरणीचे मरण का ओढवले? उत्तर, बाईची हरणी नावाची म्हैस होती. तिने चारा समजून प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगा चघळल्या. त्या तिच्या पोटात गेल्या. म्हणून बाईच्या हरणीचे मरण ओढवले. प्रश्न 2, असे का घडले? 1. काळी माय ओसाड झाली. उत्तर, नांगरलेल्या जमिनीतून प्लॅस्टिकची जाळी अडकते. शेतात पीक येईनासे होते. म्हणून काळी माय ओसाड झाली. 2. सरकारने आदेश काढून संदेश दिला. उत्तर, प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगांमुळे जनावरांचे मरण ओढवते. शिवाय सजीवांच्या जीवाला धोका उत्पन्न होतो. म्हणून सरकारने आदेश काढून संदेश दिला. 3. समुद्र किनाऱ्यावर जलचर मरून पडले. उत्तर, समुद्रातील पाण्यात प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगांचा विळखा बसला म्हणून समुद्र किनाऱ्यावर जलचर मरून पडले.
4. बाई बाजाराला जायला तयार झाल्या. उत्तर, प्लॅस्टिकची पिशवी वापरायची नाही, त्याऐवजी कापडाची किंवा कागदाची पिशवी वापरून पृथ्वीची काळजी घ्यायचे प्रतिज्ञापूर्वक ठरले, म्हणून बाई बाजाराला जायला तयार झाल्या. कोण कोणास व का म्हणाले? 1. सांग रे बाबा सांग, मला आठवत नाही, मले आठवत नाय, पेपरात आलंय तरी काय? उत्तर, तिसरा पहिल्याला म्हणाला, सरकारने प्लॅस्टिक वापरू नका, सरकारने प्लॅस्टिक नका वापरू असा संदेश बातमीतून दिला आहे, हे पहिल्याने सांगितले, म्हणून तिसऱ्याने हे वाक्य उच्चारले. 2. प्लॅस्टिकची जाळी वरती आली. उत्तर, बाई तिसऱ्याला म्हणाली. तिसऱ्याने काळी माय ओसाड कशी होते हे विचारले, म्हणून बाई तिसऱ्याला असे म्हणाली. प्रश्न क्रमांक 4. ओला कचरा व सुका कचरा यांमध्ये कोणकोणत्या वस्तूंचा समावेश होतो याबाबत मित्रांशी चर्चा करा व त्यांची यादी तयार करा. सुका कचरा. सुक्या कचऱ्यामध्ये कागदाचे कपडे, केसांचा गुंता, टरफले, छिलके, टाकाऊ घनवस्तू अशा वस्तूंचा सुक्या कचऱ्यामध्ये समावेश करता येईल. ओला कचरा. ओल्या कचऱ्यामध्ये उरलेली भाजी, उरलेले वरण, चहाची पत्ती, ओल्या साली या वस्तूंचा समावेश होतो. प्रश्न क्रमांक 5. प्लास्टिक पिशव्यांचा वापर बंद केल्याने कोणकोणते फायदे होतील याची कल्पना करा व लिहा. उत्तर, प्लास्टिक पिशव्यांचा वापर बंद केल्याने होणारे फायदे. 1. गटारे तुंबणार नाहीत. 2. सांडपाण्याच्या वाटा मोकळ्या होतील. 3. शेताची हानी होणार नाही. 4. गुरेढोरे मरणार नाहीत. 5. समुद्रातील जलचर जगतील. 6. रोगराई होणार नाही. 7. पर्यावरणाचे रक्षण व संवर्धन होईल. प्रश्न क्रमांक 6. पुढील शब्द प्रमाण भाषेत लिहा. 1. नाही नाही. संसाराला संसाराला. म्हणजे म्हणजे. समद्या सगळ्या.
म्हणते, म्हणते, माझी, माझी, तेच्यासाठी, त्याच्यासाठी, डोल्यातून, डोळ्यांतून, एवढंच, एवढेच, हाय, आहे, व्हय, हो, त्यो, तो. प्रश्न क्रमांक 7. पुढील वाक्य वाचा. माझी आजी अंगठा बहाद्दर आहे. अंगठा बहाद्दर म्हणजे अशिक्षित. तसे पुढील शब्दांचे अर्थ समजून घ्या, त्यांचा वाक्यात उपयोग करा. 1. अकलेचा कांदा. अकलेचा कांदा म्हणजे मूर्ख मनुष्य. वाक्य, सुरेश स्वतःला फार बुद्धिमान समजतो, पण तो अकलेचा कांदा आहे. 2. उंटावरचा शहाणा. अर्थ मूर्खपणाचा सल्ला देणारा. वाक्य, पर्यावरणाच्या प्रश्नावर गावकरी चर्चा करीत असताना उंटावरचा शहाणा महादू म्हणाला, असलेली झाडे आधी तोडा. 3. उंबराचे फूल. अर्थ क्वचित भेटणारी व्यक्ती. वाक्य, मास्तर 6 महिन्यांनी गावात आले, अगदी उंबराचे फूल झाले आहेत ते. 4. एरंडाचे गुऱ्हाळ. अर्थ कंटाळवाणे भाषण. वाक्य, माईक काय हातात आला, सरपंचांनी एरंडाचे गुऱ्हाळ लावले. 5. कळीचा नारद. अर्थ भांडणे लावणारा. वाक्य, एखादा मुद्दा हळूच सोडून परेश नामानिराळा होतो, अगदी कळीचा नारद आहे तो. तर बालमित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 6वी मराठी विषयातील पाठ क्रमांक 19 मले बाजाराला जायाचं बाई प्रभा बैकर यांच्या या पाठाचा आपण स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, मले बाजाराला जायाचं बाई या पाठाचा हा स्वाध्याय तुम्हाला जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.